हे तरी दाखव मग. 10 एकर आहे प्लॉट.
माझं नाव मनोज साळे, मी अलमडोह येथील रहिवासी असून माझी एक समस्या आहे की या आपल्या यशोदा नदीचे जे पाणी आहे ते पूर्ण आपल्या गावामध्ये शेतामध्ये जाते. याच्या आधी 5 वर्षाआधी नदीचं खोलीकरण झालं होतं. ते खोलीकरण अर्ध्यापर्यंत झालं आहे, समजा टाकळीच्या पुलापर्यंत.
टाकळीपर्यंत.
त्याच्यानंतर इकडं अलमडोकडे खोलीकरण झालेलं नाही. नुकतीच आता शेतीची पेरणी झाली आमच्या. त्याच्यानंतर पहिला पूर आला, पूर्ण पेरणी वाहून गेली. नंतर दुसरी पेरणी केली, दुबार पेरणी झाल्यानंतर सुद्धा पूर आला. गावामध्ये इकडं पाणी घुसते, इकडं अल्लीपुराकडे सुद्धा पाणी जाते. त्याच्यामध्ये सरकारला माझी एकच विनंती आहे की आपल्या या नदीचं जे रखडलेलं खोलीकरण आहे ते 5 वर्षाआधी मंजूर झालं होतं, ते अजूनपर्यंत झालेलं नाही. माझी सरकारला एक विनंती आहे की खोलीकरण लवकरात लवकर करून द्यावं. आणि तसेच आमच्या शेतीची सुद्धा जे शेती पाण्याखाली गेलेली आहे त्याची आपली पाहणी करून आणि पंचनामा करावं, लवकरात लवकर सर्वे करावं, अशी माझी एक विनंती आहे सरकारला.
पुलाचं खोलीकरण.
आणि पुलाजवळ जे नदीला पूर येते ते पूर्ण पुलाला कचरा अटकते, पूल तुटण्याचा भीती आहे, दरवाजे बंधाऱ्याचे फुटले आहे, तर हे कचरा वगैरे सफा करून देण्यात यावं अशी विनंती करतो मी.
दरवाजे बंद होते. चॅनलले या पुरा माणूस नाही दिसत.
मी प्रदीप शेंडे बोलत आहो. ह्या नदीचं खोलीकरण त्या पुलापर्यंत तिकडलं झालेलं आहे.
टाकळीच्या
तिथून टाकळीच्या पुलापर्यंत तिकडलं झाल्यामुळे आमच्या शेतात पाणी घुसते आणि आमच्या शेतात पाणी घुसून ह्या नदीचे दरवाजे 4 खुले आहे, बाकीचे बंदच आहे.
अलमनगर
आणि त्याच्यामुळं आमच्या शेतामध्ये खूप पाणी घुसते आणि आमचं खूप नुकसान झालं आहे. तर त्याची काळजी घ्याव तुम्ही आणि
आणि मागणी करा.
त्याच्यात हे करावं तुम्ही. अलमडोह गावामध्ये पूर्ण पाणी पसरते, तर याच्यापर्यंत जाऊन खोलीकरण करण्यात यावं. आमच्या शेताचं खूप नुकसान होत आहे.
लाखो रुपयाचं सर्वे करण्यात यावं.
मग लाखो रुपयाचं उत्पन्न पेरत जायचं आम्ही ना, ते पूर्ण वाहून जात जाते. याची काळजी घ्या बा तुम्ही. आणि आम्ही शेतकऱ्यांना का करावं, आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. हां, काय कर्जमाफी नाही तर तुमचं पूर बुडायचं धडाचं भेटत नाही.
कर्जमाफी होत नाही,
का करावं आम्ही, आमचं आम्हाला समजत नाही.
पीक विमा भेटत नाही.
हां, पीक विमा नाही भेटत. हां, तुम्ही याची नोंद घ्या बा, नाही तर आम्हाला काहीतरी करावं लागेल.
आता नाही तर आत्महत्या करू द्या, मग आत्महत्या करायला लागेल.
हां हां, हो, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. का?